नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पण चार हजार दोनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे एकशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर चार हजार चारशे पंचवीस, कमाल दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे पंधरा क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे एक्कावन्न, कमाल दर चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आहे चौतीस क्विंटलची, किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे चार हजार क्विंटलची, किमान दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, कमाल दर चार हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे ऐंशी क्विंटलची, किमान दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पण चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे एकोणतीस क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे सोळा क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पण चार हजार दोनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकशे आठ क्विंटलची, किमान दर चार हजार चारशे पासष्ट, कमाल दर चार हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे चार हजार पाचशे बारा क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे सत्तर, कमाल दर चार हजार तीनशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेवीस. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे दोन क्विंटलची, किमान दर चार हजार सहाशे, कमाल दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.